लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गंगापूर रोड येथील बाळासाहेब स्मारक शस्त्र संग्रहालय मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेलं होतं, परंतु दोन दिवसांपूर्वी या स्मृती उद्यानाचं लोकार्पण झालं. त्या ठिकाणी असलेल्या मनसे काळातील विविध कोनशिला महापालिका अधिकाऱ्यांनी हटवलेल्या आहे. त्यामुळे आक्रमक होत मनसेनं मनपा बांधकाम विभाग अधिकाऱ्यांना घेराव घालत जाब विचारला. पुढील दोन दिवसात कोनशिला बसवण्यात याव्यात असा इशारा पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिलेला आहे. राज ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटनाची कोनशिला पूर्ववत करावी यासाठी दोन दिवसाचा अल्टिमेटम देण्यात आलाय. तत्काळ अधिकाऱ्यांनी उद्यानाची पाहणी करण्याचं आश्वासन यावेळी देण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्रातलं पहिलं बाळासाहेब ठाकरे यांचं शस्त्र संग्रहालय हे सन्माननीय राजसाहेबांनी केलं होतं आणि ते नाशिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्याचं उद्घाटन झालं होतं. पण त्याचंच आत्ता हे जे झालं त्याच्या निषेध करण्याकरता आम्ही महापालिकेच्या आधी अग्रवाल साहेब त्यांना भेटलो होतो. त्या त्या दिवशी तो खरं तर तो विषय मिटला पण असता, परंतु त्यांचे जे अधिकारी इथले जे जा जाधव म्हणून त्यांनी त्यावेळेस आम्हाला म्हणजे कोण आमच्या पदाधिकाऱ्यांचे फोन नाही उचलले आणि सर्व उडवडीचे उत्तर दिले. तर त्यांना आम्ही त्यांचा समाचारच घेण्यासाठी आलो होतो, परंतु अग्रवाल साहेबांनी सामंजस्याची भूमिका घेऊन तो प्रकल्प आणि तिथं जे सन्मान्य राज साहेबांचं नाव होतं ते परत बसवून देण्याचं आश्वासन दिलेले. आम्ही दोन दिवसाचा अल्टिमेटम तिला दिलेला आहे. त्यांनी त्या प काळामध्ये केलं तर ठीक, नाही केलं तर ठीक, आम्ही त्यांना आमच्या भाषेत उत्तर देऊ. परंतु सन्मान्य राज साहेबांचा हा अशा प्रकारे नाव पुसण्याचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न हा तो त्यांनी खरं तर करायला नको होता, पण केला आहे त्यांनी. त्यांना त्याचे त्यांनी पुन्हा त्यांची चूक सुधरवण्याचा एक आम्ही चान्स दिलेला आहे. नाही सुधरवली तर आम्ही आहोतच. आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही आमच्या पद्धतीने काही गोष्टी बोलून थोडी दाखवायच्या, काही गोष्टी घडतात त्या तुम्हाला दिसतील आणि खूप चांगल्या प्रकारे दिसतील. याच्यापुढे ते तर असं धाडस करणार नाही जर कधी त्यांनी दोन दिवसात केलं नाही तर, याची तुम्हाला शाश्वती मी देतो.
होती तो इतिहास दाखविला गेला होता आणि बाहेर जो आमच्या कोनशिला लावली गेली होती त्याच्यामध्ये राजसाहेबांचं नाव, वंदनीय शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्याही नावाची ती कोनशिला होती. आयुक्त श्रीमान अभिषेक कृष्णा यांची कोनशिला होती आणि तात तत्कालीन महापौर म्हणून मी अशोक मुतडक ही सुद्धा कोनशिलेवर को कोरली होती नावाची होती, ती काढल्या गेली आणि तिथे गेट लावून तिथे दगडी लावण्यात आली, म्हणजे शोची दगडे. मग आमचं म्हणणं हे होतं फक्त का तुम्ही आमची जी कोनशिला होती ती जसल्या तशी करून द्यावी दोन्ही बाजूची, मधलं बी सा मधी बी साहेबांच्या नावाने वंदनीय बाळासाहेब यांच्या नावाने ते फोटो होता, तिथे साहेबांची संकल्पना होती. याकरता आम्ही शहर अभियंता अग्रवाल साहेबांना ते सांगण्याकरता आलो होतो. त्या दिवशीसुद्धा आम्ही तिथे शस्त्र संग्रहालयाच्या तिथे गेलो होतो. तिथेसुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा आज मुख्यमंत्री साहेब आलेले, आम्ही लगेच बनवतो कोनशिला आणि लावतो. परंतु ती न झाल्यामुळे आम्ही इथे पहिले शहर अभियंता साहेबांना सांगायला आलो होतो. आता आम्ही आयुक्त साहेबांकडे चाललो आहे, पण योगायोगाने आयुक्त साहेब रजेवर गेलेले आहे, तर उप
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सत्ताकाळात सी आर एस फंडातून उभारलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे शस्त्र संग्रहालयाचे राज ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेले होते. तेथील कोनशिलेवर त्यांचे नाव होते. मात्र शिंदे सेनेचे माजी नगरसेवक अजय बोरस्ते यांनी या स्मारकाचे मेकओव्हर करत तेथे बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान केले. परंतु तेथील राज ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळ्याची कोनशिला महानगरपालिका कर्मचारी तसेच संबंधित ठेकेदार यांनी काढून टाकली. त्यावर मनसे सैनिकांनी मनपा अधिकाऱ्यांना जाब विचारला. सर्व कोनशिला पूर्वस्थितीत करून देण्यास सांगण्यात आलेलं आहे. मनपा अधिकाऱ्यांनी गार्डन आणि सुशोभीकरणाचे काम पूर्ण झाल्यानंतर सर्व कोनशिला परत लावून देण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, माजी महापौर अशोक मुर्तडक, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, माजी नगरसेविका सुजाता डेरे आदींसह मनसे सैनिक उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.